बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला, तर वीसहून अधिक जण जखमी झाले. या हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाचं वातावरण आहे. या दहशतवादी हल्ल्याचे मनाला हेलावून टाकणारे अनेक फोटोज आणि व्हिडिओज समोर आलेत. दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांना कसं टार्गेट केलं, पर्यटकांना कसं निवडून निवडून मारण्यात आलं हेही समोर आलं. हा हल्ला पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांनी केला याचे भरपूर पुरावे मिळालेत. त्यामुळं आता पाकिस्तानला त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याची मागणी सर्व स्तरातून केली जाते. पण पहलगाम हल्ल्याला फक्त एक आठवडा झाला असताना त्यावरून आता देशात राजकीय नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. नुकतंच काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यावरून आता मोठा गदारोळ सुरू आहे. या वक्तव्याचा भाजपकडून जोरदार निषेध केला जातोय. त्यापूर्वी सत्ताधारी भाजपच्या नेत्यांकडूनही काही वक्तव्य देण्यात आली, ज्यामुळं राजकारण तापल्याचंच पाहायला मिळालं. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यावरून सध्या राजकारण काय चाललंय यावरून सत्ताधारी आणि विरोधक काय वक्तव्य करतायत, त्यामुळं या नेत्यांवर हल्ल्याचं राजकारण केल्याचा आरोप का होतोय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी काय वक्तव्य केलं ते बघूयात. पहलगामच्या हल्ल्यात दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांना टार्गेट केलं. त्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या झाडल्या. जे हिंदू आहेत त्यांनाच या हल्ल्यात मारण्यात आल्याचं प्रत्यक्षदर्शी आणि मृतांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलं. पण काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी यावर प्रश्न उपस्थित केले. दहशतवादी हल्ला करताना लोकांशी बोलत बसतात का? ते धर्म विचारत बसतात का? मारणाऱ्यांच्या कानात जाऊन तू हिंदू आहेस की मुस्लिम असं विचारण्या इतपत वेळ दहशतवाद्यांकडे असतो का, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी केला. ते म्हणाले की काही पर्यटक सांगत आहेत दहशतवाद्यांनी गोळ्या झाडण्यापूर्वी लोकांना धर्म विचारला, तर काही जण सांगतायत की असं काही घडलंच नाही. वडेट्टीवार यांच्या या वक्तव्यावरूनच आता राजकारण तापलंय. भाजप नेत्यांनी त्यांच्या या वक्तव्याचा जोरदार निषेध केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडेट्टीवार यांच्या या वक्तव्यावर संताप व्यक्त केला. वडेट्टीवार यांचं वक्तव्य असंवेदनशील आणि मूर्खपणाचं असल्याचं फडणवीस म्हणाले. हे ऐकून मृतांचे कुटुंबीय त्यांना कधीच माफ करणार नाहीत. वडेट्टीवार हल्ला झाला त्या ठिकाणी त्यावेळी उपस्थित नव्हते अशी वक्तव्य करून त्यांनी मृतांच्या नातेवाईकांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला असं फडणवीसांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या अन्य नेत्यांकडूनही वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर संताप व्यक्त करण्यात आला. भाजप नेते नितेश राणे यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावर थेट देशद्रोहाचे कलम लावा अशी मागणी केली आहे. काँग्रेसची मानसिकता तुष्टीकरणाची आणि हिंदूंचा द्वेष करण्याची असल्याचंही नितेश राणे म्हणाले. वडेट्टीवार यांच्या या वक्तव्यावरून सध्या चांगलंच राजकारण तापलंय. पण विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे पहिलेच नेते नाहीत ज्यांनी पहलगामच्या हल्ल्यावरून अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य केलं. यापूर्वी या घटनेवरून काँग्रेसच्या अन्य नेत्यांकडूनही अशी काही वक्तव्य करण्यात आली, ज्यामुळं वाद निर्माण झाला. पहलगामच्या हल्ल्यावरून कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर भाजपनं काँग्रेसवर जोरदार टीका केली. भारताला पाकिस्तानसोबत युद्ध करण्याची आवश्यकता नाही, मी युद्ध करण्याच्या समर्थनार्थ नाही असं वक्तव्य Siddaramaiah यांनी केलं.
त्यांच्या या वक्तव्यावरून भाजपनं Siddaramaiah यांच्यासह काँग्रेसवरही निशाणा साधला. भाजपकडून काही ठिकाणी Siddaramaiah यांच्या विरोधात आंदोलनही करण्यात आली. भाजपनं Siddaramaiah यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांना निशान ए पाकिस्तान देण्याची मागणी केली आहे. पहलगामच्या मुद्द्यावरून काँग्रेस नेते सतत करत असलेल्या अशा वक्तव्यांवरून विरोधी पक्षनेते राहुल गांधीही नाराज असल्याच्या बातम्या आहेत. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार पहलगाम हल्ल्याबाबत काँग्रेस नेत्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यावर राहुल गांधी यांनी नाराजी व्यक्त केली असून यावर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही आक्षेप व्यक्त केलाय. काँग्रेस नेत्यांना लवकरच अशा वक्तव्यांपासून दूर राहण्याचा अधिकृत इशारा दिला जाऊ शकतो असंही बोललं जात आहे. विशेष म्हणजे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी या मुद्द्यावर विरोधी पक्ष सरकारसोबत आहे असं स्पष्ट केलं होतं. मात्र आता काँग्रेस नेत्यांच्या अशा वक्तव्यांमुळे पक्षाची अडचण होत असल्याचंच दिसून येतंय. आता पहलगाम हल्ल्यातला हिंदू मुस्लिम अँगलवर प्रश्न उपस्थित करणारे विजय वडेट्टीवार हे एकमेव नेते नाहीत. यापूर्वी शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनीही या हल्ल्याबाबत एक वक्तव्य केलं होतं, ज्यामुळं वाद निर्माण झाला होता. पर्यटकांना हिंदू आहेत म्हणून गोळ्या घातल्या यामध्ये काय सत्य आहे याबाबत मला माहिती नाही असं sharad pawar म्हणाले होते. पहलगामच्या आधी देखील भारतावर अनेक वेळा हल्ले झाले, त्यावेळी कधीही धर्मावर चर्चा झाली नाही, यावेळी धर्मावर चर्चा का असा प्रश्नही sharad pawar यांनी उपस्थित केला होता. sharad pawar यांचा इशारा भाजपकडे होता असंच त्यावरून बोललं गेलं. भाजपवर विरोधकांकडून वारंवार धर्माचं राजकारण करण्याचा आरोप होतो. अशाच प्रकारचा आरोप शरद पवारांनी केलाय. पवार यांच्या या वक्तव्याचा भाजपकडूनही जोरदार निषेध करण्यात आला होता. sharad pawar यांनी या घटनेवरही राजकारण सुरू केलं अशी टीका भाजपकडून करण्यात आली होती. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू नदीचा करार स्थगित केलाय. या कराराला स्थगिती दिल्यानंतर पाकिस्तानात याचे मोठे पडसाद पाहायला मिळाले. पण वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. भारतानं पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं नाही, सरकार खोटं बोलतंय, दिशाभूल करतंय असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. पाकिस्तानला भारताकडून देण्यात आलेलं पत्रच त्यांनी दाखवलं. या पत्रामध्ये कुठेही पाणी बंद केल्याचा उल्लेख नाही, धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही असा कुठेही उल्लेख नाही. याचाच अर्थ सिंधू नदी करार भारत सरकारनं रद्द केलेला नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. पुलवामाप्रमाणेच पहलगामच्या बाबतीतही पंतप्रधान नरेंद्र मोदी गंभीर नाहीत अशीही टीका आंबेडकरांनी केली. पहलगाम घटनेनंतर कारवाई करण्यासाठी सैन्य तयार आहे, पण राजकीय इच्छाशक्ती नाही. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी येत्या दोन मेला हुतात्मा स्मारकासमोर बसणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय. आंबेडकर यांच्या या वक्तव्यावरून त्यांच्यावर राजकारण करत असल्याचे आरोप होत आहेत. आता पहलगामच्या मुद्द्यावरून राजकारण करत असल्याचे आरोप फक्त विरोधकांवरच होत आहेत का? तर नाही. यावरून सत्ताधारी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्यावरही अशाच प्रकारचे आरोप झाले आहेत.
पहलगामच्या हल्ल्यानंतर तिथं अडकलेल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांना परत आणण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जम्मू काश्मीरला गेले होते. या पार्श्वभूमीवर बोलताना नरेश म्हस्के यांनी केलेल्या वक्तव्यानं त्यांच्यावर जोरदार टीका झाली. एकनाथ शिंदे तिथं गेल्यानं अधिकाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं. एकनाथ शिंदे यांनी त्या लोकांना विमानतळावर आणलं. ती लोकं तिथं रेल्वेने गेली होती. एकनाथ शिंदे यांनी त्यांना विमानातून बसवून महाराष्ट्रात आणलं. ती पहिल्यांदाच विमानात बसली, असं नरेश म्हस्के म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जोरदार समाचार घेण्यात आला. या मदत कार्यावरून महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचे आरोपही विरोधकांनी केले. एकूणच काय तर सध्या देशात पहलगामच्या हल्ल्याचा मुद्दा पुन्हा गाजत असतानाच त्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्येही राजकारणाला सुरुवात झाल्याचे आरोप होत आहेत. विरोधकांकडून करण्यात आलेल्या टीकेला भाजपकडून जोरदार उत्तर दिलं जातंय, तर महायुतीकडून श्रेय घेण्याचा प्रयत्न होत असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.